नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संभल परिसरामध्ये उत्तर प्रदेशमध्ये ज्या पद्धतीचं उत्खनन तर चालू झालेलंच आहे, फक्त केवळ तेवढंच नाही, 1978च्या दंगलीचं जे पाप लपवल्या गेलं होतं, गाडून टाकल्या गेलं होतं, त्याचंही उत्खनन करून आता त्या सगळ्या 183, 175 इतक्या हिंदूंची जी कत्तल झाली होती त्याही अन्यायाला, त्याही दुःखाला वाचा, त्याही गुन्ह्याला एका अर्थाने वाचा फोडण्याचं काम आता तिथल्या सरकारने सुरू केलेलं आहे. आणि हे जे धाडस त्यांनी दाखवलं, जे पाऊल उचललं, त्यासाठी योगी आदित्यनाथ सरकारचं मनपूर्वक अभिनंदन. वारंवार आपल्याला असं सांगितलं जात होतं की जुनं जाऊ द्या, ते विसरून टाका, परत कशाला उकरून काढायचं. ज्यांच्यावरती अन्याय झाला, हे मी जुनं सांगत नाहीये, 47च्या आधीचं, 78ची गोष्ट आहे. जी दंगल संभलमध्ये झाली होती, सगळ्यांना असं वाटलं की संभलमध्ये आत्ता ASIनी ताब्यामध्ये असलेली जी मस्जिद आहे आणि तिच्या सर्वेक्षणाचे जे आदेश न्यायालयाने दिले त्याच्याबद्दलचा मुद्दा नाही, ते तर आहेच आहे. तिथं जे जे सर्वेक्षण आहे, सांगितलेलं आहे, न्यायालयीन आहे, ते झालंच पाहिजे. पण ह्या निमित्तानं संभलमध्ये 1978ला झालेली दंगल, 175 पेक्षा जास्त हिंदूंची झालेली कत्तल, नरसंहार आणि उरलेले त्या भागातले जे हिंदू होते त्या सगळ्यांना पळून लावण्यात आलं, म्हणजे तो सगळा भाग हिंदू रहित करून टाकलेला होता. आणि इतके वर्ष, 46 वर्ष झाली, पण ह्याला वाचा फुटलेली नव्हती. आज ह्या निमित्ताने ही वाचा फुटते आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो मुद्दा उपस्थित केला जातो, तुम्ही किती असं जुनं उकरून काढणार आहेत आणि किती मंदिर, किती मस्जिदांचं तुम्ही काय खोदकाम करणार, प्रत्यक्षात खोदकाम झालेलं नाही. तर त्याला उत्तर आहे की जेव्हा राम मंदिरचा निर्णय आला होता, अपेक्षित असं होतं की खुल्या मनानं हे सगळे तथाकथित सेक्युलर गंगा जमनी तहजीबवाले ब्रिगेडी, हे सगळे सेक्युलर लिब्रांडू, ह्या सगळ्यांनी मोकळेपणानं त्याचं कौतुक करायला पाहिजे होतं, मोकळेपणानं हिंदूंच्या आनंदामध्ये सहभागी व्हायला पाहिजे होतं. जसा त्यांनी जल्लोष व्यक्त केला, आनंद व्यक्त केला, शतका शतकाच्या नंतर रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत असताना की जो एक स्वर्गीय अनुभव अनुभूती त्या हिंदूंना होत होती त्याच्यामध्ये सामील व्हायला पाहिजे होतं. दुर्दैवाने तसं झालं नाही. आता काशीचा मुद्दा समोर आलेला आहे, मथुरेचा मुद्दा समोर आलेला आहे, संभलचा मुद्दा समोर आलेला आहे. प्रत्येक ठिकाणचा मुद्दा समोर येणार. प्रत्येक ठिकाणी न्यायालयाच्या पातळीवरती खटले दाखल होणार. जे जे सत्य समोर आहे, सत्य दिसतं आहे, त्याचे पुरावे आहेत, त्याचा पाठपुरावा केला जाणारच. 1991च्या places of worship act, worship असा शब्द आहे, उपासना, प्रत्यक्षामध्ये ही फक्त उपासना हिंदूंच्याच धार्मिक स्थळांवरती केली जाते.
इस्लामच्या धार्मिक स्थळावरती फक्त प्रार्थना केली जाते, उपासना केली जात नाही. प्रदीप सिंग या पत्रकारांनी फार सुंदर याची व्याख्या केलेली, म्हणजे फोड केलेली आहे. आणि प्लेसेस ऑफ वर्शिप ऍक्ट तुम्ही नाव देता त्या कायद्याला, जेव्हा की हे तशा अर्थाने फक्त हा शब्दच फक्त हिंदूंपुरता आहे की त्या ठिकाणी आम्ही उपासना करतो. हे उपासना करत नाहीत, फक्त प्रार्थना करतात. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे जे कोणी यांचे समर्थक आहेत त्यांनी या साध्या प्रश्नाचं उत्तर द्यावं. हिंदू धर्मामध्ये प्रत्यक्ष स्थान महात्म्य ज्याला म्हणले म्हणून त्याला तीर्थक्षेत्र म्हटलं गेलेलं आहे. इथे रामाचा जन्म झाला, कृष्णाचा जन्म झाला, हे आमचं ज्योतिर्लिंग आहे, हे आमचं स्थान आहे. त्या त्या स्थानाला किंवा कोणाची समाधी आहे संताची वगैरे, असंख्य गोष्टी आहेत. स्थान महात्म्य हे आमच्या सनातन धर्मात सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे त्या त्या ठिकाणची मंदिरं आम्हाला तशा अर्थाने पूजनीय आहेत, त्याला दुसरा पर्याय काहीच नाही. किंवा नर्मदेची यात्रा नर्मदेच्याच काठावरती करावी लागते, त्याला पर्याय म्हणून गावच्या ओढ्याची यात्रा करता येत नाही. विठ्ठलाचं जे क्षेत्र आहे, आधी वसली पंढरी मग वैकुंठ नगरी, जेव्हा नव्हत्या गोदा गंगा तेव्हा होती चंद्रभागा, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. इतका अभिमान नामदेवांसारख्यांनी आपल्या आपल्या हे जी स्थळं आहेत पूजेची, आस्थेची, त्याच्यावरती सांगितलेलं आहे. मग असं असताना तुम्ही आम्हाला जेव्हा जेव्हा की तुम्हाला दुसऱ्या जागी मस्जिद करता येते किंवा मस्जिदमध्ये जाऊन प्रार्थना करावी असं नाही, कुठेही करता येते. निर्गुण निराकार परमेश्वराची प्रार्थना कुठेही, अगदी रस्त्यामध्ये सुद्धा तिथं बसून तो नमाज पडता येतो, कुठेही करता येतो. हे प्रत्यक्ष त्या इस्लाम धर्मग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. मग जेव्हा एखाद्या जागेच्या संदर्भात वाद होतो तेव्हा मोठं मन करून हे असं का नाही म्हणले, तसंही आमच्याकडे जागेला काही महत्त्व नाही आहे, तुमची आस्था आहे, ही जागा तुम्ही घेऊन टाका. पण हे मोठं मन दाखवलं गेलं नाही. राम मंदिराचा शांततेच्या मार्गाने वाट पाहिली इतके 28 वर्ष, निकाल आला, निकाल आल्याच्या नंतर कोर्टाने जागा दिली, न्यास स्थापन केला, ते झाल्याच्या नंतर मंदिराचं निर्माण कार्य सुरू झालं आणि पहिला टप्पा पूर्ण झाला, गर्भगृह पूर्ण झालं, मूर्तीची तिथे प्राणप्रतिष्ठा झाली रामलल्लाच्या मूर्तीची. आणि तरीही ह्या बदमाशांनी, अरे विरोधी पक्षातले तर कितीतरी असे आहेत की तेव्हा म्हणत होते की आम्ही आता जाणार नाही, ते राजकीय आमच्या सोयीनं वर्ष उलटलं, 22 तारखेला एक वर्ष होतंय, पण आजही हे बदमाश तिथं दर्शनाला गेले नाहीत, यांची आस्थाही नाही. ज्या पद्धतीने संभलमध्ये सगळं काही सुरू आहे त्याच्यावरची ही उसंतवाणी. संभल फाईल्स लागल्या उघडू, पेचात लिब्रांडू सापडले, पुरलेले सारे घेऊनी येऊनी बाहेर, घरचा आहेर मिळतसे. हिंदू विरोधाचे दाहक पुरावे कसे लपवावे सांप्रतला.
गंगा जमनी ही तहजीब म्हणे फक्त हिंदू उणे त्यात कसे, फक्त हिंदू कसे वेचून मारले पळून या गेले खूप काही. झाला तेव्हा खून हा माणुसकीचा सेक्युलर वाचा बसलेली. कांत म्हणे आता आवळला पाश, सत्याचा प्रकाश पडत असे, सत्याचा प्रकाश पडत असे. अशा पातळीवरती जेव्हा संभलमध्ये नवीन नवीन पुरावे समोर येत आहेत, अगदी वैधरित्या चालू आहे सगळं, अवैध पातळीवरती कोणी काहीही केलेलं नाहीये, कोणी कायदा हातामध्ये घेतलेला नाहीये. माझी शंका आहे, मी न्यायालयामध्ये गेलो, ही जी मस्जिद आहे ASIची प्रॉपर्टी आहे, ASIला प्लेसेस ऑफ वर्शिप ॲक्ट लागू होत नाही, त्या ठिकाणी फक्त सर्वेक्षण करा असं सांगितलं होतं तर दगडफेक झाली. खोदकाम केलेलं नाहीये, कुठल्याही तिथल्या बांधकामाला हात लावलेला नाहीये, फक्त सर्वेक्षण करा तेवढं जरी म्हटलं तरी यांच्या पोटामध्ये दुखायला लागलेलं आहे, कारण की सर्वेक्षणातून काय काय बाहेर येईल माहिती नाही. किंवा आता संभलमध्ये जेव्हा अतिक्रमण हटवलं गेलं आणि आतमध्ये अख्खच्या अख्खं मंदिर सापडलं की जे बंद केलं गेलं होतं 1978 पासूनच. म्हणजे मी कुठलं मस्जिदीचं खोदकाम करून मंदिर सापडलं असं सांगत नाहीये, अतिक्रमणाने पूर्णपणे वेढून बंद केल्या गेलेलं मंदिराच्या बाबतीत सांगतो आहे. किंवा आता जी बारो सापडलेली आहे, अशा कितीतरी गोष्टी आहेत की हे सगळं तुम्ही दाबून टाकलं होतं, हे सगळं दडपून टाकलेलं होतं आणि त्या सगळ्या दडपून टाकलेल्याला आता वाचा फुटते आहे. त्याच्यामुळे हा जो निर्णय तिथल्या शासनाने घेतलेला आहे त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. केवळ संभलच नाही, आम्ही परत एकदा स्पष्टपणे सांगतो आहे, गंगा जमनी तहजीब आणि भाईचारा वगैरे असले पुळचट शब्द सांगू नका. गंगा जमनी तहजीबमध्ये फक्त गंगेनंच जे काय करायचं त्या करायचं आणि जमना मात्र तशीच राहणार असं नाही चालणार. किंवा भाईचारा म्हणत असताना भाई कोण आहे आणि कोण कोणाचा चारा बनतो आहे असं जे सांगितलं जातं ना, तशी परिस्थिती होऊन बसलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी हिंदूंची आस्था आहे त्या त्या सगळ्या गोष्टींचा सर्वेक्षण झालंच पाहिजे आणि जर ते हिंदूचं आहे असं आढळलं तर ते हिंदूच्या ताब्यामध्ये दिल्या गेलंच पाहिजे. याच्यावरती कुठलीही तडजोड नाही. आणि जर कोणाला असं वाटत असेल की याच्यामुळे दंगा होईल, देशामध्ये अस्वस्थता पसरेल, ते मूर्खाच्या नंदनवनात राहत आहे. 370 हटल्याच्या नंतर असंच म्हणाले होते, राम मंदिराचा निर्णय आल्याच्या नंतर असंच म्हणाले होते. काहीही झालेलं नाहीये. सगळ्या सर्वसामान्य लोकांनी शांतपणे हे सत्य स्वीकारलेलं आहे की हिंदूंवरती शेकडो वर्षांपासून अत्याचार झालेले आहेत आणि त्याचं परिमार्जन करायची हीच वेळ आहे. एक मंदिर, दोन मंदिर, तीन मंदिर किती करणार असं कुठलंही बंधन नाही. ज्या ज्या ठिकाणी हिंदूंना त्यांची आस्था आहे ती ती सगळी स्थळं हिंदूंच्या ताब्यामध्ये आली पाहिजे. इथेच थांबूयात. धन्यवाद.